मानवजात असून मानवता हा धर्म आहे. परमात्मा आध्यात्मिक कार्य करणाऱ्या ब्रह्मकुमारी संप्रदायाचे बोईसरमध्ये महाशिवरात्रीनिमित्त भव्य असे आध्यात्मिक प्रदर्शन राबवण्यात आले होते. मानवाचा जन्म कशासाठी आहे आणि मानवी जीवनात नित्यमूल्ये, अधिकार, कर्तव्य पार पाडत असताना अध्यात्मकाची सांगड कशी हवी याबाबत गेली अनेक वर्ष देश विदेशात ब्रह्मकुमारी आध्यात्मिक संस्थेमार्फत सर्वत्र हे कार्य केले जाते. व्यक्तिगत अध्यात्मकाचा विकास व सम समस्त मानवजातीचे आध्यात्मिक परिवर्तन करण्यासाठी प्रजापिता ब्रह्मा ब्रह्मकुमारी यांचाच भाग म्हणून बोईसर येथे अध्यात्मक विषयी माहिती मार्गदर्शन शिबिर प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते. आपण जाणून घेऊया नर्मदाताई यांच्याकडून.
तो आप कहेंगे सर हम बोईसर में कहाँ न कहाँ तो रहते हैं, ये पृथ्वी दिखाया गया है। यहाँ पर हम कहाँ न कहाँ है, लेकिन ये हमारा बॉडी का घर हो गया, ये तन का घर हो गया यहाँ, लेकिन हमारा ओरिजिनल घर तकलीफ नहीं है। ऐसा जो घर है वहां से हम यहाँ आए हैं। एक दिन आए हैं, एक दिन हमें वापस जाना पड़ेगा। हाँ, हम वहां से यहाँ पे रोल प्ले करने के लिए आए हैं, खेल में आए हैं, ड्रामा करने के लिए। हर एक हम एक्टर है, रियल एक्टर है ये ड्रामा के। वो तो
सर्व लोकांना शिवरात्रीविषयी एक आध्यात्मिक रहस्य सांगण्यासाठी, लोकांना जागृत करण्यासाठी आम्ही हा शिवरात्री महोत्सव साजरा करतो लोकांच्या कल्याणासाठी. कारण परमात्मा परिचय त्यांना माहिती नाही आहे, तर त्यांना हा परमात्मा परिचय देण्यासाठी आम्ही हा शिवमहोत्सव खूप मोठ्या उत्साहाने साजरा करतो. संपूर्ण भारतभर ब्रह्माकुमारी संस्था हे साजरं करत आहे.
अ, किती स्टॉल आहेत आणि कशा पद्धतीची माहिती आहे, काय काय त्याच्यात सांगितलेलं आहे?
प्रत्येक स्टॉलमध्ये जसं पहिला स्टॉल आहे की कलियुगची माहिती, आजचा समाज कसा आहे, वर्तमान समयामध्ये कसं चालतं आहे. नंतर दुसरा स्टॉल ठेवलेला आहे, आपलं मन कसं एक नकारात्मक विचार करते, त्यामुळे संपूर्ण बोज घेऊन फिरत असतं, टेन्शन असतं, त्याच्यावर आम्ही माहिती दिलेली आहे. नंतर तिसरा आहे आत्मा परमात्मा, की आपण कोण आहोत, कारण आपण माणूस स्वतःला ओळखत नाही आहे, तर त्याच्याविषयी आम्ही माहिती दिलेली आहे. आणि आपल्या आत्म्याचे पिता परमात्मा, त्याच्याविषयी आम्ही माहिती दिलेली आहे. आणि पुढे आजचा हा कलियुगी समाज परिवर्तन होऊन येणारं नवीन युग सतयुग कसं येणार आहे त्याविषयी ह्या स्टॉलमध्ये आम्ही माहिती दिली.